शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही soyabin लागवडीमधून लाखोंचे उत्पादन मिळवायचं असेल तर तुम्हाला या 5 वाणांची माहिती असणं गरजेचं आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत soyabin मधील टॉप 5 वाणांबद्दलची माहिती. यामधील पहिले वाण आहे JS 335. हे वाण 95 ते 100 दिवसांपर्यंत काढायला येत असते. त्याचबरोबर याचे एकरी उत्पादन 10 ते 12 क्विंटल पर्यंत जात असते. यामधील दुसरं वाण आहे फुले संगम KDS 726. हे वाण देखील तितकेच प्रचलित वाण आहे. याचाही परिपक्व कालावधी 100 ते 105 दिवसापर्यंत आहे आणि याच्या एकरी उत्पादनामधून तुम्ही 10 ते 12 क्विंटल सहज उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर तिसरे सर्वात महत्त्वाचे वाण म्हणजे फुले किमया KDS 753. हे वाण देखील महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी करत असतात. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे यामधून आपल्याला जाडदार दाणे आणि चमकदार उच्च प्रतीचे दाणे आपल्याला मिळत असतात आणि याचे एकरी उत्पादन 12 ते 14 क्विंटल पर्यंत मिळत असते. soyabin मधील चौथे आणि महत्त्वाचे वाण म्हणजे फुले दुर्गा KDS 992. हे वाण देखील 90 ते 100 दिवसांमध्ये काढायला येत असते. कमी कालावधीमध्ये उच्च प्रतीचे उत्पादन देणारे हे वाण आहे. याच्या एकरी उत्पादनामधून किमान 10 ते 12 क्विंटल आपण उत्पादन घेऊ शकता. यामधील पाचवे आणि शेवटचे वाण म्हणजे MAUS 612. याचा परिपक्वतेचा कालावधी 90 ते 100 दिवसांपर्यंत असतो आणि यामधूनही आपण 12 ते 14 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.